निवडणूक लढा आणि ते बिनविरोध झाले इथं आल्यानंतर ते भाऊ भाऊक झाले भाऊक झाले तुमच्या भाऊनी सांगा तुमचे काय समाजात त्याच्यामध्ये त्याच्यामागे पार्श्वभूमी आहे कारण किशोर हा राष्ट्रवादीचा विरोधी ह्याच्यापूर्वी होता मी किशोरच्या कामाची पद्धत पाहायचो आणि मला असं वाटायचं की कि किशोर हा अजितदादांच्या असला पाहिजे तुम्ही किशोरला कि प्रयत्न केले बरेचसे केले किशोरनी दोन हजार सोळाच्या निवडणुकीमध्येच वास्तविक पाहता दाजी मला सांगितलं की किशोरला तुम्ही आपल्याकडे गेल त्याला आपण कॉप कुल विड्रॉल करायला हवा परंतु आणि त्याला त्याच्या मिसेसचा फॉर्म त्या ठिकाणी काढायला लावा परंतु किशोर म्हटला की माझं जे होईल ते होईल वील। परंतु बघेल आणि फार कमी मताने त्यावेळेस किशोर निवडून आला म्हणजे उमेदवार त्या ठिकाणी पाडला परंतु मी माझं किशोर जोरी माझा सहवासात होता तरी मी जेव्हा निवडणुकीची धोरण हातात घेतो तेव्हा मला मित्र भाऊ बहीण कुणी नाही मी लक्षात की मी फक्त पक्षाचं काम करतो आणि मी किशोरला त्यावेळेस सांगितलं की तुला पाडणार आहे आणि किशोरला पाडला परंतु निवडणूक संपल्यानंतर मी परत किशोरच्या पाठीमागे लागलो म्हणजे किशोर पुढचा जर शोध तो असेल it's all very magic आणि मग त्या किशोरचा राष्ट्रवादीत प्रवेश झाला आणि दुर्दैवाने काय की दोन हजार सोळा नंतर एकवीसला निवडणूक आली लागली ती ती झाली आत्ता म्हणजे होती ह्याच्यामध्ये दहा वर्षाचा नऊ वर्षाचा पिरियड गेला आणि किशोरच्या मनामध्ये थोडीशी अशांतता आणि निर्माण झाली उमेदवार अर्ज दाखल केल्यानंतर अशी काय परिस्थिती झाली की परत किशोर पेशील किशोर अत्यंत सेन्सिटिव्ह आहे मला जवळनं माहीत आहे परंतु मी त्याला मुलगा म्हणा लहान भाऊ म्हणा की सांगितलं की तू काळजी करू नको तू दादांच्या पॅनलमध्ये उभा आहे कुठलाही धोका होणार नाही अंतर्गत कुणी करायचा प्रयत्न ते केला तरी आपण सक्षम आहोत आणि ते सक्षमपणाचं उदाहरण आज किशोर बी झाला म्हणून तो भाऊ झाला बाकी काय कारण त्याच्यामध्ये त्याच्या मुलाने मुलगा लहान आहे मग मला आता माझ्या पप्पांवर एकदा तरी मला बोलायला पाहिजे आहे जेव्हा हा लहान बच्चा मी भावना व्यक्त करतो तेव्हा माझ्यासारख्याला एक मनाला भावून जात की नाही आपण आपल्या दिलेल्या शब्दाला कुठेतरी जाणलं पाहिजे म्हणून मी किशोर शहरदा जेवढ्यांनी फॉर्म भरले होते त्यांच्याशी मी सुसंवाद साधला अभिजितच्या बाबतीतला साधला आणि त्यांनी मला सकारात्मक प्रतिसाद दिला मी त्या सगळ्यांचा मनापासून आभार आहे निवडून